अंबरनाथमध्ये सारा आधार फाउंडेशनच्या वतीनं 111 वधूवरांच्या सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. राजकीय क्षेत्रातील मान्यवर आणि सिने कलाकारांच्या उपस्थितीत आनंदनगर MIDCतील मैदानात हा विवाह सोहळा पार पडला. सारा आधार फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून समाजातल्या दुर्बल घटकांना आधार देण्याचं काम केलं जात आहे. सारा आधारचे संस्थापक अध्यक्ष किशोर सोरखादे यांनी 8 वर्षांपूर्वी समाजातील आर्थिक दुर्बल घटकांतील मुलामुलींच्या सामुदायिक विवाह सोहळ्याची परंपरा सुरू केली. यावर्षी तब्बल 111 वधूवरांच्या लग्न सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यासाठी माजी मंत्री जगन्नाथ पाटील, माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजू वाळेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष सदामामा पाटील, शिवसेना युवासेना कल्याण भिवंडी लोकसभा निरीक्षक निखिल वाळेकर, माजी नगरसेवक सचिन पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं बेचरशेठ पटेल, जागतिक आरोग्य सल्लागार डॉक्टर अर्जुन शुशे आणि डेन ABC केबलचे संचालक अनिल गायकवाड यांना उद्योगरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या विवाह सोहळ्यासाठी अभिनेत्री भार्गवी चिरमुले आणि महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेते प्रभाकर मोरे हेही उपस्थित होते. तर प्रसिद्ध गायिका अवनी पाटील यांनीही आपल्या सुमधुर गीतांनी लग्न सोहळ्यात बहार आणली. संगीताच्या तालावर वाजत गाजत वधूवरांची वरात काढण्यात आली. या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी हजारो वऱ्हाडी उपस्थित होते.